शक्ती प्रदर्शन करून नॉमिनेशन दाखल केलं आहे.
आज भारतीय जनता पक्षाकडून संपूर्ण 35 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे आज आपण अर्ज नामांकन दाखल केलेले आहेत आणि अध्यक्षकरिता मधुरा मदनकर आमचे उमेदवार आहेत आणि बाकी 35 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. आणि शक्ती प्रदर्शन म्हणा किंवा जनतेच्या तुम्ही स्नेह आणि प्रेम म्हणायच्या की त्यांनी मोठ्या उत्साहानं अर्ज नामांकन यात्रेत त्यांनी सहभाग घेतलेला आहे.
कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही निवडणुकीला समोर जाणार आहात?
जर बघितलं तर या निवडणुकीत मुद्देच मुद्दे आहेत. सगळ्यात मोठा मुद्दा तर आपल्या भंडाऱ्यातील रस्ते आणि जे अवस्था वार्डाची आहे आणि जो इथं मोठा खोटा गाजावाजा केलेला होता का 3000 कोटी 4000 कोटी आले, कागदावर तर ते 3-4 हजार कोटी आलेले आहेत, पण ते काही जनताला रस्त्यावर दिसत नाही. यावेळेस मला असं वाटतो हाच सगळ्यात मोठा मुद्दा आहे का इतके 3000 3500 कोटी सरकारने दिले, ते खर्च झाले कुठं आणि या विकास भंडाराचा केव्हा होणार आणि तो विकास करायसाठीच भारतीय जनता पक्षाच्या गरज आहे. कारण मुख्यमंत्री आपले भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि आपले मुख्यमंत्री त्यांच्या सरळ सांगितलेलं आहे का जनतेच्या पैशाचा दुरुपयोग व्हायला नको.
काल आज भंडाऱ्यात भाजपच्या वतीने नगराध्यक्ष पदाकरता तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय. काय विकासात्मक मुद्दे घेऊन तुम्ही ही निवडणूक लढणार आहात?
आपल्या BHANDARA शहरात रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. या दुरावस्थेमुळे अनेक लोकांनी आपले जीव सुद्धा गमावलेले आहे. मला आश्चर्य वाटते, या BHANDARA शहरात आपले स्थायिक आमदार आहे, पण त्यांचं लक्ष जात नाही का? इतक्या लोकांचे जीव गमावले आहेत, त्यांना हे दिसत नाही काय? मला जर ना आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी इथे नगराध्यक्ष पदावर विराजमान झाली तर नक्कीच मी ह्या रस्त्याची दुरवस्था आधी व्यवस्थित पूर्ण ठीक करणार. आणि आपल्या BHANDARA शहरात पाण्याची समस्या भरपूर प्रमाणात आहे, म्हणजे काही सुविधा झालेली आहे पण काही बाकी आहे, तर ते पूर्ण नक्की करण्याचं काम करणार आहे. तसेच घरकुलचे सुद्धा विषय आहेत, जे नजूलचे अतिक्रमण केलेले आहेत त्यांना पट्टे देण्याचं काम सुद्धा माननीय आमचे चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी जे मागील सभेत जे आश्वासन दिलेलं आहे त्यानुसार आम्ही हे नक्कीच काम सर्व नागरिकांना ते पट्टे देण्याचं काम करू.
धन्यवाद.